तुम्ही फक्त एकच सांगा म्हणलो, तुमची इच्छा असेल तर धनुष्य बाण घ्या, युतीमधून उभं करा, उभं टाका म्हणलो तुम्ही, मी माघार घेतो म्हणलो.
ह्या ह्या पूर्व ह्या ह्या खूप म्हणजे आज असं आम्हाला लाज वाटायची गोष्ट आहे की तालुका म्हणण्यासारखं आमच्या हिमायतनगर राहिलं नाही.
माझी इच्छा पण नव्हती की नगराध्यक्षासाठी उभं राहायसाठी.
आज पस्तीस वर्षाचा त्याग समजा मला होता की एक वेळेस मला टाइम येईल. काही एक वर ऑफर आले होते मला, हो याच्या पहिले तर अशोकराव साहेबांना मला निमंत्रण दिलं होतं की आमच्या पक्षामध्ये या, तुम्ही बी फॉर्म घ्या, काय लागते ते पाठवून देतो. दुसरा नंबर याचा लागला, रामू ठाकरे गळाला लागला नाही.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी VINAY PRATAPRAO DESHMUKH सरसमकर. सध्या सर्वत्र चर्चा चालू आहे ती हिमायतनगर नगरपंचायत निवडणुकीचीच. आपापल्या परीने सगळेजण प्रचार करतायत, सपोर्ट करत आहेत. कोणी व्हॉट्सॲपवर स्टेटस ठेवत आहे, इंस्टाग्राम स्टोरी ठेवत आहे, रील चालवत आहे, फेसबुकच्या कमेंट सेक्शनवरती वादविवाद चालू आहे, डिस्कशन चालू आहे, असं म्हणू शकतो, भांडणही चालू आहे. पण काल सायंकाळी मी काही बाईट्स पाहिले, जे नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत त्यांचे व्हिडिओ बाईट्स पाहिले आणि प्रामाणिकपणे सांगतो, माझ्याकडून राहुलं नाही, त्याकरिता मी हा व्हिडिओ बनवतोय. राजकीय नाटक बाजूला ठेवूया, पण आपण थेट उमेदवारांचे शब्द, त्यांची कृती आणि त्यांचा पास्ट, इतिहास या यांच्या आधारे खरा चेहरा ओळखण्याचा प्रयत्न करूया. कारण की ही निवडणूक आहे ना, अशी साधी निवडणूक नाही आहे किंवा अशी सहज होणारी निवडणूक नाही आहे. बऱ्याच वर्षानंतर ही निवडणूक होती आहे आणि ही निवडणूक हिमायतनगर शहराचा भविष्य, एक निर्णायक भविष्य ठरवण्याची निवडणूक आहे. तर लाईटली कुणीच नाही घेतलं पाहिजे. आणि काही बाईट्स ऐकून मला कसं तरी वाटलं, ते माझी प्रतिक्रिया मी आपल्यासोबत शेअर करत आहे. आपण रिलेट करत असाल तर मला नक्की सांगा.
माझी इच्छा पण नव्हती की नगराध्यक्षासाठी उभं राहायसाठी.
मैं कोई राजकारण में उतरने के लिए मेरी ख्वाहिश नहीं थी।
इच्छा नव्हती, कमाल आहे. इच्छा नव्हती तर मग का उभे आहात? हा निव्वळ अपमान आहे त्या खुर्चीचा.
मैं कोई राजकारण में उतरने के लिए मेरी ख्वाहिश नहीं थी।
राजकारण में आने की ख्वाहिश नहीं थी, राजकारण में आने की ख्वाहिश नहीं थी तो फिर नगर अध्यक्ष पद के लिए खड़े काय को रहे? और कांग्रेस ने एक ऐसे इंसान को, एक ऐसे आ, इंसान को टिकट दिया जिनको राजकारण में आने की ख्वाहिश नहीं थी, उनको नगर अध्यक्ष पद का टिकट दे दिया. क्यों? कांग्रेस के पास दूसरे उम्मीदवार नहीं थे, कांग्रेस के पास दूसरे कार्यकर्ते नहीं थे, क्यों कांग्रेस के पास डिजर्विंग उम्मीदवार नहीं थे जो जिनको नगर अध्यक्ष पद के लिए खड़े कर सकते थे? कमाल, लॉजिकच्या बाहेर आहे. ज्याची इच्छा नव्हती राजकारणामध्ये यायची त्याला नगराध्यक्ष पद दिलं जातं. ही गोष्ट भाजपचे जे उमेदवार आहेत त्यांना पण लागू होते. ज्यांना इच्छा नव्हती राजकारणामध्ये यायची त्यांना पण नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिलेला आहे. आपण त्याच्यावर नंतर येऊया, पण हे काँग्रेसचे जे उमेदवार आहेत त्याच्याबद्दल थोडं काही बोलूयात आपण.
माजी आमदार, काँग्रेस पदाचे जे माजी आमदार आहेत, त्यांनी एका बाईटमध्ये सांगितलं, पत्रकारांना बोलताना सांगितलं की
काही जणांचे आठ उमेदवार आहेत, काही जणांचे नऊ उमेदवार आहेत, काही जणांचे दहा उमेदवार आहेत. एकमेव पक्ष या शहरामध्ये आहे की ज्या पक्षाने सतरा नगरसेवकांनी नगराध्यक्षाचे उमेदवार या ठिकाणी उभं केले.
काँग्रेस पक्ष एक असा उमेदवार, एक असा पक्ष आहे ज्यांनी सतराचे सतरा उमेदवार दिलेले आहेत. दुसरे कोणी आठ नऊ, शिवसेना धनुष्यबाण यांनी पंधरा उमेदवार दिले आहेत आणि आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत रामभाऊ ठाकरे, झाले सोळा उमेदवार. पण फक्त तुमच्यासारखं पेपर पूर्ण भरून लिहिला म्हणजे पेपर बरोबर लिहिला याचा अर्थ होत नाही. आणि तुम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असा दिला ज्याला राजकारणामध्येच यायची इच्छा नव्हती, ते काय काम करणार आहेत तळागाळातल्या लोकांसाठी? ज्यांची इच्छा नव्हती नगर राजकारणात यायची ते लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील, ते अहोरात्र झटतील लोकांसाठी इच्छा नसतानाही. कमाल आहे, म्हणजे लॉजिकच्या बाहेर. मला खरंच कमाल वाटते. आणि माझी सहानुभूती आहे ते दुसरे जे इच्छुक उमेदवार होते काँग्रेसचे, ज्यांनी खरंच काम केलेलं आहे, काँग्रेसचं तळागाळात काम केलेलं आहे, अहोरात्र परिश्रम केलेला आहे काँग्रेस पक्षासाठी, त्यांचं तिकीट डावलून एक अशा उमेदवाराला दिलं ज्याची इच्छाच नव्हती, ख्वाहिश ही नहीं थी उनकी.
मैं कोई राजकारण में उतरने के लिए मेरी की ख्वाहिश नहीं थी।
दुसरी गोष्ट अजून एक, साम टीव्हीचे पत्रकार विचारतात की आपके क्या क्या मुद्दे रहेंगे या नगराध्यक्ष पदाचे हिमायतनगरमध्ये, कोणते कोणते मुद्दे आहेत बाबा सांगा तुम्ही. तर ते काय म्हणतात, कसं उत्तर देतात, हे व्हिडिओ पहिले बघा, त्यानंतर आपण बोलूयात.
असे कोणते मुद्दे आहेत जे तुम्ही विकासासाठी जनतेसमोर घेऊन जाणार आहात आपण?
जलपुरवठा
स्वच्छ
आणि
स्वच्छता,
स्वच्छता, कचरा व्यवस्थापन, डिजिटल शिक्षा,
शिक्षण, आरोग्य
शिक्षण व आरोग्य,
कमाल आहे की नाही? असं बघून मुद्दे सांगायलेत.
गृहयोजना, महिला श- सशक्तीकरण,
सशक्तीकरण.
इथून कोणीतरी प्रॉम्प्ट करतायत, तिथून कोणीतरी प्रॉम्प्ट करतायत, इथून बघणारे बरोबर बघत आहे की बरोबर वाचायले की नाही, आणि हे पूर्ण वाचू वाचून सांगायले.
फिटनेस आणि आरोग्य, फिटनेस, लायब्ररी आणि वाचन, पशु नियंत्रण, आरोग्यसेवा, सुलभता, मूलभूत सुविधा.
मूलभूत सुविधा मूलभूत सुविधा.
साम टी व्ही सारख्या एका मोठ्या न्यूज चॅनलचा, हे लोकल न्यूज चॅनल नाही आहे जे आपल्या प्रॉपर हिमायतनगरचे ग्रामीण भागातले न्यूज चॅनल आहे ते, तसं नाही आहे. साम टी व्ही हे पूर्ण महाराष्ट्रभर जातं. हां, एका एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही चिटिंग करता, म्हणजे वाचून दाखवता की कोणते कोणते मुद्दे आहेत. तुम्हाला तोंडपाठ नाही आहेत कोणते कोणते मुद्दे आहेत, तुम्हाला माहिती नाही कोणते कोणते मुद्दे आहेत. तुमच्या बाजूला जे दोघं जण आहेत त्यांना कशी तळमळ होत असेल, ज्यांची खरीच इच्छा होती नगराध्यक्ष पदाची, जिनकी सही में ख्वाहिश थी नगराध्यक्ष पद बनने के, <laughs> उनको प्रॉम्प्ट करना पड़ रहा कि क्या क्या मुद्दे हैं, बोलो साहब, बोलो आप बोलो. आणि ये पढ़ के बता रहे की क्या क्या मुद्दे हैं. कमाल आहे, माझ्या विचारशक्तीच्या बाहेर आहे हे. काय बघून, नाही पैसा बघून तर दिला हे त्यात काही अर्थ नाही, पण अशा व्यक्तीला दिले जिनकी ख्वाहिश नहीं थी राजकारण में आने की, ऐसे लोगों को उम्मीदवारी दी. वाह काँग्रेस वाह, बहुत अच्छा काम किया आपने.
मैं कोई राजकारण में उतरने के लिए मेरी की ख्वाहिश नहीं थी।
माझी इच्छा पण नव्हती की नगराध्यक्षासाठी उभं राहण्यासाठी.
काय विजन काय तुमचं हे कळत नाही मला.
सुरू म्हणजे नगरपंचायत स्थापना झाल्यानंतर काँग्रेस पक्षाचा झेंडा या नगरपंचायतीवर लागला
तोय आणि ते विकासासाठी माझी आमदार मा माजी आमदार आमचे माधवराव पाटील काय विकास पहिले केलेले आहे जनतेला माहीत आहे. त्यासोबत जनता आमच्यासोबत राहील.
विकासाच्या गोष्टी करता तुम्ही. अहो कोणते मुद्दे आहेत, पत्रकारांनी विचारलेले आहेत, कोणते मुद्दे आहेत तुम्हाला माहिती नाहीत, विचारून सांगा, वाचून दाखवावं लागत तुम्हाला.
होती. मी म्हणणार नाही शंभर टक्के सुधारणा झाली असेल, पण त्याच्यामध्ये साठ सत्तर टक्के शहराची सुधारणा काँग्रेस पक्षाच्या नगरपालिका नगरपंचायतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्यात आली.
सगळं विकास म्हणे यांनीच केलं. हां, सब विकास आपने किया. खरा प्रश्न इमानदारीचा आहे. काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी आणि माजी आमदारांनी सांगावे, हिमायतनगरच्या ईदगाहचे लाखो रुपयांचा निधी गेला कुठे? माझे जे मुस्लिम बांधव आहेत, ज्या पवित्र रमजान आणि ईद ईदची नमाज ज्या ठिकाणी ते अदा करतात, त्या पवित्र ठिकाणचा निधी हडप करणारे आहेत तरी कोण? तो निधी कोणाच्या गावात गेला, कोणाच्या अंगणात गेला, कोणाच्या घराचा किल्ला बांधला गेला, या प्रश्नाचं उत्तर द्यावं काँग्रेसने. मार्केट कमिटीची जागा कोणाच्या घशात घातली? शासकीय प्रॉपर्टीची विल्हेवाट लावणारे आज विकास केल्याची नुसतीच टर्या मारत आहेत. <laughs> हे म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा. सरकारी मालमत्ता विकणारे आज विकासाचं ढोंग करत आहेत. खरंच कमाल आहे की नाही बरं? पण या दोन नंबरचे जे काम करणारे आहेत ना, त्यांना आमचे आमदार आदरणीय बाबुरावजी कदम कोहळीकर साहेब सोडणार नाहीत. कदम साहेबांनी या दोन्ही गंभीर मुद्द्यांची चौकशी लावलेली आहे. फक्त चौकशी नाही तर कारवाई देखील नक्की होणार. आणि अशा भ्रष्ट नेत्यांना समर्थन देणारे माजी आमदारसारखे हे आमदार नाही आहेत.
पाठीशी घालणार नाहीत जे भ्रष्ट आहेत, जे लोकांचे पैसे गायब करतात, एका पवित्र ठिकाणाचे पैसे गिळून टाकतात, अशा लोकांना समर्थन करणारे आमचे आमदार नाही आहेत. आणि हे हिमायतनगरवासियांनी विसरू नये.
एका वर्षामध्ये तीनशे पासष्ट दिवस राहतात. तीनशे पासष्ट दिवसामध्ये काही पण हे करू शकले असते, पण यांनी कुठलंच काही केलं नाही.
हो का? वर्षामध्ये तीनशे पासष्ट दिवस असतात का साहेब? ठीक आहे, ठीक आहे. मला लोकांना माहीतच नाही ना, तीनशे पासष्ट दिवस असतात वर्षामध्ये आणि दहा वर्षामध्ये तीन हजार सहाशे पन्नास दिवस असतात साहेब. सभागृहामध्ये तर आम्ही तुमचा आवाज कधी ऐकला नाही. गोरगरिबाचे मुद्दे कधी उचलताना, मुद्दे मांडताना तर आम्ही कधी तुमचं पाहिलं नाही. आणि तुम्ही कोणाबद्दल हे म्हणताय? हां, एकही निधी नाही आणला. व्हिडिओ पॉज करा आणि बघा काय काय आलेले आहेत. आणि नुसतं आश्वासन नाही आहेत, हे सँक्शन झालेले काम आहेत. राज्याचे उपमुख्य मुख्यमंत्री तसेच नगरविकास मंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादामुळे आणि आमदार बाबुरावजी कदम कोहळीकर साहेब यांच्या सातत्य प्रयत्नामुळे हिमायतनगर शहराच्या विकासासाठी खालील महत्त्वाची कामे गेल्या एक वर्षात मंजूर करण्यात आले आहेत, सँक्शन झालेले आहे. आणि हे ठाम शब्द देतो की हे सर्व कामे मंजूर असून ते पूर्ण होणार म्हणजे होणार. व्हिडिओ पॉज केलेला आहे, स्क्रीनशॉट घ्या, सेव्ह करा. वाटल्यास तर मी वापस एक वेगळी पोस्ट टाकतो, याची माहिती मिळेल तुम्हाला. हिमायतनगर शहरामध्ये मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी नवीन शहर नवीन शासकीय वसतिगृहाचं बांधकाम अकरा कोटीचं आहे. हिमायतनगर नगरपंचायत अंतर्गत परमेश्वर मंदिर कामान कमान हे परमेश्वर ते परमेश्वर मंदिरपर्यंत रस्त्याची मागील बाजूल डेकोरेटिव्ह पोलची उभारणी करणे एक कोटीचे आहे. एक कोटी, एक कोटी, चाळीस लाख, चाळीस लाख, वीस लाख, वीस लाख, दहा लाख, वीस लाख, दहा लाख, सोळा लाख, दहा लाख, दहा लाख, चाळीस लाख, पंधरा लाख हे कामं सँक्शन झालेली कामं आहेत. कळतंय का? तुमचा एक कार्यकर्ता म्हणत होता की नारळ नाही फोडलं, नारळ नाही फोडलं.
नारळ इथं फोडलेलं नाही.
नाही, खूप गाजावाजा केले की महाला बाबूराव म्हणून.
बाबूरावाला पण बाबूरावला का विचारा ना तुम्ही, एक तरी नारळ त्यांनी फोडलं का?
आमचे आमदार फक्त तुमच्यासारखे नाही आहेत. फक्त नारळ फोडायचे, फोटो काढायचे नाहीत. एकाच कामाची तीन तीनदा नारळ फोडायची जी आपलं स्टाईल आहे ती आमच्या आमदार साहेबाची नाही आहे. बिनकामाचे नारळ फोडत नाही आम्ही. बिनकामाचे खोटे आश्वासन हे आमचे आमदार साहेब देत नाहीत, ते त्यांच्या रक्तात नाही आहे. मी परत एकदा स्क्रीन शेअर करत आहे, जिथे मंजूर झाली कामांची नावे आहेत आणि किती रक्कमेचे ते आराखडा आहे, त्याचा अंदाजित रक्कम किती आहे ते पण तिथे शेअर केलेली आहे. त्याच्या बाजूला प्रस्तावित कामे व वचननामा देखील आहे, जिथे हिमायतनगर नगरपंचायतच्या ड्रेनेज सिस्टीमबद्दल एकोणऐंशी कोटी एकोणनव्वद लाखांचं पण प्रस्तावित निधी आहे.
आणि बरेच गोष्टींचं तिथे मेन्शन केलेलं आहे. याला म्हणतात प्लॅनिंग, याला म्हणतात व्हिजन, याला म्हणतात ब्लूप्रिंट. आणि त्याच ब्लूप्रिंटबद्दल साहेब बोलत होते मागच्या सभेमध्ये.
आणि काल माझ्या मते काहीतरी राज्याचे समाज कल्याण मंत्री या ठिकाणी सभा झाली आणि त्या सभेच्या माध्यमातून मला असं समजलं की इथल्या लोकप्रतिनिधी म्हणतो की आम्ही या शहराचा विकासाचा आराखडा आराखडा
आराखडा साहेब, blueprint is a photographic plan or description or how to make and build or achieve something the with the vision. हो, आराखडा बरोबर आहे. तुम्ही आराखडा म्हणत होते, तुमच्या बाजूचे कार्यकर्ते तुम्हाला ब्लूप्रिंट तो सांगत होते. हे असे समोर समोर करणारे बरेच जण असतात.
आराखडा.
पण हे नुसतं नावासाठी नाही आहे. आमच्या आमदार साहेबांकडे तो विजन आहे आणि माननीय रामभाऊ ठाकरे आमचे जे नगराध्यक्षचे उमेदवार आहेत त्यांच्या लिडरशिपखाली ही कामे होणार आहेत हिमायतनगरमध्ये.
हम रोज पचास नए मरीज देख रहे हैं, महीने में करीब एक हजार। अस्सी से नब्बे प्रतिशत मुंह के कैंसर तंबाकू चबाने से होते हैं। ये मुकेश की कहानी है।
मेरा नाम मुकेश है. मैंने सिर्फ एक साल गुटखा चबाया, अब मुझे कैंसर हुआ है, अब मेरा ऑपरेशन वाला है. शायद मैं इसके आगे बोल नहीं सकूंगा.
अफसोस, मुकेश बच नहीं सका और वो सिर्फ चौबीस साल का था। खैनी, पान, गुटखा, पान मसाला सब जानलेवा है।
टी व्हीवर आपण अशी जाहिरात नेहमी बघतो. तंबाखूचे किती दुष्परिणाम आहेत हे जाहिरातीला सांगायची आपल्याला गरज नाही, आपल्याला माहीत आहे की खूप हानिकारक आहे. तर तसंच असतं निवडणुकीत पण बरेच काही असे एलिमेंट्स असतात जे कॅन्सरसारखे असतात, त्याला घुसू देऊ नका. पहिलेच prevention is better than cure. नंतर विचार करून फायदा नाही, आत्ताच हे करा. कॅन्सरचे स्तोत्र आपल्याला निवडायचे आहेत की विकासाचे स्तोत्र आपल्याला निवडायचे आहेत, या दोघांपैकी तुम्हाला डिसाईड करायचं आहे. हिमायतनगरची जनता फार सुज्ञ आहे, जागरूक आहे आणि तो योग्य तो निर्णय घेईलच. आणि खींचकेतान धनुष्यबाण. जय हिंद, जय महाराष्ट्र.